नर्मदे हर, रामकृष्ण हरे सर्वांना. आएंगे इधर से उधर से किधर से तो आए जा आ जाएंगे ना.
थोड़ी सफाई मार देते हैं. कोई ना कोई तो आ ही जाता है, इक्का दुक्का दोस्त.
मैं भोजन प्रसादी नहीं लूंगा बाबा जी, भला क्या?
भोजन एक मिनट तो पावना से रहता है.
ओ.
एक दो का तो ज्यादा का है, उसी बनता है तो उसका.
नहीं नहीं, वो क्या है, मेरा पेट दुख रहा है ना, इसीलिए बोल रहा हूँ.
हाँ, तो कुछ भी बनवा लेना, तो बना लेंगे. खिचड़ी बनवा लेंगे.
नहीं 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 नहीं, खिचड़ी की वजह से तो ज़्यादा प्रॉब्लम आ जाता है. मैं ये खाऊंगा क्या? ते मग अशी कॅमेरा बंद झाला होता मित्रांनो. फ्रंट कॅमेरा एवढा काम नाही करत, तरी पण नवीन बनवला तरी पण. एक जणाची वॉचिंग आलेली आहे, कमेंट करा.
पाँच ही से
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. तर मी एका आश्रममध्ये जिथे थांबलो आहे ते हा आश्रम आहे. मस्तपैकी मायाचा फोटो आहे, अष्टक लिहिलेला दाखवतो. हे बघा, अष्टक लिहिलेलं आहे, आरती लिहिलेली आहे. आता ओंकारेश्वर मला राहिलेला आहे 230 किलोमीटर फक्त इथून. तर मी येत्या 4 ते 5 दिवसात ओंकारेश्वरला पोहोचणारच आहे. म्हणजे मी अजून या ठिकाणी सेवा देण्यासाठी थांबणार आहे.
तिथून सेवा दिल्यानंतर मग तिथून पुढे 25 तारखेला मैयाच्या जयंतीच्या दिवशी ओंकारेश्वरला मी प्रस्थान करणार आहे. सध्या मी एकाच आश्रमात थांबून घेतलं, कारण थोडे हातपाय दुखत होते त्यामुळे. आता क्लिअर दिसते का? अंगोर घेतलं त्यामुळे थोडं क्लिअर वाटत असेल आणि वॉइस पण क्लिअर येत असेल माझा. ते काय झालं, पुरी खाल्ल्यामुळे थोडंसं पोट फुगलं होतं आणि गोळी घेतली पोट फुगल्याची, तर जुलाब लागले होते मला, त्यामुळे मी आज एकाच आश्रमात थांबून घेतलेला आहे. आज त्यामुळे व्हिडिओ टाकू शकलो नाही. उद्या येईल माझा व्हिडिओ, कदाचित पूर्ण व्हिडिओ येईल. 10 ते 12 मिनटाच्या पुढे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेल. उद्या चालेल मी रस्त्याने. कमेंट करा, लाईक करा. फक्त 20 मिनटं ठेवणार आहे, कारण आपण 10 मिनटाचा व्हिडिओ टाकतो, त्यामुळे 10 मिनटाचंच लाईव्ह घ्यायचं आहे मला आज. फक्त 5 मिनटं अजून चालू ठेवणार आहे, परत 5 मिनटांनी बंद करतो लाईव्ह. कमेंट का करत नाही तुम्ही? कमेंट करा ना, नर्मदे म्हणून कमेंट करा. थंडी खूप आहे इकडे. मी सध्या मध्य प्रदेश येथील रतोडा गाव आहे मी सध्या, रतवाडा. नर्मदे हर, नर्मदे हर. कमेंट करा, कमेंट प्लीज. 3 जणांची वॉचिंग येऊ राहिली, कमेंट करा दादा ताई, कोणी बघत असाल तर. आता 8 जणांची वॉचिंग येऊ राहिली, कमेंट करा प्लीज, तरच मला पुढं बोलता येईल. कारण तुम्ही कमेंटच करू नाही राहिले, कमेंट केली तर पुढं बोलू शकेल ना. अनुभव विचारा, काय काय अनुभव आले, काय काय नाही विचारलं तर मी उत्तर देईल ना. का नुसतं असं मुकं मुकं राहून काय उपयोग माझा.
थंडी खूप पडलेली आहे सध्या इकडे आणि थंडीच्या अभावी लवकर आश्रमात जातात, लवकर आश्रमात थांबतात. आश्रमाने व्यवस्थित सेवा पण मिळते, जे पाहिजे ते मनात असतं ते भेटून जातं. मैया म्हणजेच नर्मदा मैया सर्व इच्छा पूर्ण करते. आणि ग्रुपने चालल्यानंतर वेगळाच अनुभव येतो आणि एकट्याने चालल्यानंतर वेगळाच अनुभव येतो. तर मागं मी शॉर्ट व्हिडिओ बनवले होते. तर नर्मदा परिक्रमा म्हणजे काय, तर नर म्हणजे महादेव आणि मादा म्हणजे त्यांचा घाम. नर्मदाचा अर्थ तो होतो आणि परिक्रमाचा अर्थ असा होतो, परी म्हणजे आपण स्वतः आणि परी म्हणजे आपण स्वतः आणि क्रमा म्हणजे आत्मा. तर आपल्यातला आत्मा आपल्याला शोधायचा असतो, म्हणून परिक्रमेत येणं गरजेचंच असतं. परिक्रमा केल्याने आपला स्वतःचा आत्मा शोधून आपण स्वतः सिद्ध होऊ शकतो की परिक्रमेमध्ये काय कमावलं आणि काय गमावलं. आणि परिक्रमेमध्ये एक गोष्ट आहे, जी आपल्याला इच्छा असते ते भोजन प्रसाद तिथे भेटतेच. आश्रमामध्ये काही काही आश्रमामध्ये आंघोळीसाठी गरम पाणी, जेवणासाठी चौरंग, पूजा मांडण्यासाठी चौरंग देतात, आंघोळ घेण्यासाठी रग पण भेटतात, गाद्या पण भेटतात. आणि प्रत्येक आश्रमामध्ये बघा आता सध्या बघा एक बाबाजी आलेले आहेत तिथे आश्रमात, ते सेवा देण्यासाठी आलेले आहेत बघा, झाडून घेत आहेत. लाईव्ह फक्त मी मोजून अजून 2 ते 3च मिनटं ठेवणार आहे, कारण कसं आहे आपला व्हिडिओ असतो तर दररोज 10 मिनटाच्या आसपास असतो. तर 10 मिनटाचा लाईव्ह करून मी बंद करतो आहे. आणि संध्याकाळी ठीक 8 वाजता जर परिक्रमावासी आले तर त्यांचे मग डायरेक्ट लाईव्हमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि डायरेक्ट लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तर मी एकटाच आलेलो आहे, पण अजून कोणी आलेलं नाही आहे. आणि आता हळूहळू परिक्रमावासी कमी होत चाललेत, काही पुढे गेलेत, काही ओंकारेश्वरला पोहोचलेत. तर ह्यावेळेस थंडीमुळं परिक्रमावासी सकाळी पहाटे 5ला चालू होतात. तर 5ला चालू झाल्यानंतर त्यांचं दुपारपर्यंत 20 किलोमीटर सहजपणे पास होऊन जातो. दुपारपर्यंत 20 किलोमीटर पास झाल्यानंतर दुपारून भोजन प्रसादी घेतल्यानंतर 20 किलोमीटर चालतात ते. तर दररोजचं असं नित्यनियम 40चा झालेला आहे. त्यामुळं काही जणांना काय वाटतं की हे गाडीवर बसून परिक्रमा करतात, तर तसं काही नाही आहे. तर ते पायीच परिक्रमा करतात, पण सकाळी पहाटे उठून 5ला उठूनच आरती वगैरे करून पुढं निघतात. म्हणजे दुपारी 12 11:30पर्यंत त्यांचं जवळजवळ 20 किलोमीटर ते 21-22 किलोमीटर अंतर पास झालेलं असतं. नर्मदे हर. तर भेटू संध्याकाळी 7 वाजता. 7 वाजता लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आत्ताचा लाईव्ह मी बंद करतोय. नर्मदे हर. तोपर्यंत 7 वाजता भेटू आपण. 7 वाजता लाईव्ह येतोय परत मी. आणि मोबाईल पण चार्जिंग नाही आहे. नर्मदे हर.